हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की मंगळवारी आलेली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर त्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला तांदूळाचा एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. त्याविषयीची माहिती आणि उपाय कशा पद्धतीने करायचा याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, 25 जून वार मंगळवारला आलेली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. तर चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि अंगारक संकष्टी चतुर्थी ही अतिशय खूप महत्त्वाची आपण मानतो. त्याचबरोबर ही अंगारक चतुर्थी खूप शुभ मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारला येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी देखील मानली जाते. जी व्यक्ती मनातून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून उपवास करते आणि विधिवत गणपती बाप्पांची मनोभावे सेवा पूजा प्रार्थना करते त्यांची सर्व संकट दुःख गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये बाप्पा मंगल गोष्टी अवश्य घडवून आणतात आणि त्या प्रत्येक कार्यामध्ये यश देखील त्या व्यक्तीला प्राप्त करून देत असतात. खरं तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता या नावाने देखील ओळखले जाते. म्हणून बाप्पा आपल्या भक्तांना कोणत्याही अडचणीमध्ये किंवा संकटामध्ये ते कधीच एकटे सोडत नाही. तर म्हणूनच या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबरच आणि व्रतासोबत उपाय सुद्धा केले जात असतात. या अंगारकी चतुर्थीला केलेला उपाय खरोखर इच्छित फलप्राप्ती आपल्याला करून देत असते आणि खरोखर होते. तर म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी अत्यंत अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर बघा, आपल्याला अशा ठिकाणी 11 तांदूळाचे दाणे ठेवायचे आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील किंवा कोणता दुःख असेल आणि काही संकट अडचणी किंवा आता मनुष्य म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट अडीअडचणी आपल्याला बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागत असतो किंवा कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल तर तो दूर होऊन बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल अशी बाप्पांवरती आपल्याला श्रद्धा ठेवून हा उपाय करायचा आहे. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि समोर जे ऑल ऑप्शन येतं त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं व्रत मानलं जातं. त्याचबरोबर अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत बहुतेक सर्वजण या दिवशी उपवास करतात, गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करत असतात. त्याचबरोबर मनोभावे बरेच जण की तुम्ही किंवा मी आपण छोटे मोठे उपाय, आपली एखादी इच्छा असते तर त्यासाठी आपण उपाय देखील करत असतो. ज्या व्यक्तीला नेहमी कोणत्याही क्षेत्रात जर अपयश येत असेल किंवा आपल्या जीवनामध्ये जास्त करून दुःख संकटांना तोंड द्यावं लागत असेल त्यांनी आवर्जून या दिवशी अंगारकी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. अगदी मनातून कळकळीने बाप्पांची पूजा सेवा प्रार्थना दिवसभर आपल्याला मंत्रजप करायचा आहे. खरोखर नामस्मरणामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये शक्ती असते, ताकद असते. खरोखर तुम्ही एक वेळ करून बघा प्रॅक्टिकलमध्ये हे उपाय नामस्मरण ज्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतः करून बघायच्या आणि आपल्याला त्याचे नक्कीच काही दिवसामध्ये रिझल्ट मिळतात की नाही हे तुम्ही खरोखर अनुभव घेऊन बघा. तर विधिवत पूजा कशी करायची, तर सर्वात प्रथम आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा, नंतर गाईच्या कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना ह्या दोन्ही गोष्टी शक्य नसेल त्यांनी शुद्ध पाण्याने जर अभिषेक केला तरी पण चालेल, किंवा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाने जर तुम्हाला शक्य होत असेल, तुम्हाला जर तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर या दिवशी तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये असाल किंवा संकटामध्ये असाल किंवा तुमची एखादी इच्छा जर पूर्ण होतच नसेल खूप दिवसापासून, तर तुम्ही गाईच्या शुद्ध तुपाने देखील या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला तर अतिउत्तम. आणि खरोखर मी तर म्हणेन की करून बघा, कारण की या अंगारक संकष्टी चतुर्थीचा योगाचा एवढा शुभ असतो आणि खरोखर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर करून बघा, करायला काय हरकत आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने बाप्पांना अंघोळ घालून मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. नंतर आपल्याला देवघरामध्ये चौरंगावरती किंवा खाली लाल कापडावरती मूर्ती पुसून ठेवायची. तुमच्याकडे जर सुगंधी अत्तर असेल तर अत्तर लावायचं, हळदी कुंकू लावायचं, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं गुलाबाचं फूल, दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. सोबतच आपल्याला खडी साखरेचा किंवा पेढ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य आपल्याला बाप्पांना अर्पण करायचा आहे किंवा नुसती तुम्ही साखरही ठेवली तरीही चालेल. नैवेद्यावरती तुळशीचं पान मात्र आपल्याला ठेवायचं नाही, कारण गणपती बाप्पांना तुळशीचं पान चालत नाही. त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची. तर बघा, या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करण्याचं अतिशय खूप महत्त्व आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला जवळपास कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. आणि ज्यांना शक्य होत नसेल किंवा जवळ नसेल मंदिर तुमच्या कुठे, तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये सुद्धा केला तरी चालेल. कारण मंदिरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो. कारण आपण जेव्हा मंदिरात उपाय करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. किंवा ज्यांना अगदी बाहेर जाणं शक्य होत नाही त्यांनी पूर्ण श्रद्धेने हा उपाय घरातील देवघरामध्ये केला तरी पण चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला अखंड तांदूळाचे 11 दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तांदूळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. आपल्याला त्या अक्षदा थोड्या लालसर रंग होईल अशा तयार करून घ्यायच्या. सफेद तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत, आपल्या अक्षदा तयार करून घ्यायच्या आहे. त्यानंतर एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल किंवा लाल गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. हे एक फूल आपल्याला आणि 11 अक्षदा म्हणजे तांदूळाचे दाणे हातामध्ये घ्यायचे आणि मंदिरात गेल्यावरती आता तिथे तर दिवा चालू असतो. आता इथे एक सांगेन, आता आपल्याला तुम्ही जर हा उपाय घरी करणार असाल तर आपल्या देवघरामध्ये आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची, आसनावरती बसून हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही एकतर संध्याकाळच्या वेळेला करा किंवा सकाळीच केला तरीही चालेल. आता तुमच्या याच्यानुसार, फक्त आपल्याला म्हणजे दिवसभरामध्ये करायचं नाही, शक्यतो सकाळी किंवा एकतर संध्याकाळच्या वेळेला करायचं आहे. हातात घ्यायच्या आणि मंदिरात गेल्यावरती सगळ्यात अगोदर बाप्पांना आपल्याला नमस्कार करायचा.
बाप्पांना लाल रंगाचं फूल अर्पण करायचं. त्यानंतर आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल ती इच्छा बोलायची. जसं की तुम्ही हा उपाय कोणत्या अडचणीसाठी करत आहे ते बोलायचं आहे तुम्हाला आणि अगदी मनातून कळकळीने हे फूल बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या 11 तांदूळाच्या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन परत आपण जी पहिली इच्छा बाप्पांना सांगितली होती तीच इच्छा परत बोलायची आहे. आणि ते हातातील तांदूळ तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवा किंवा वाटीमध्ये ठेवा. आणि तुम्हाला आता इथे मी एक मंत्र सांगणार आहे, तर तुम्हाला तो एक वेळा तो मंत्र बोलायचा आणि मंत्र बोलून झाल्यावरती आपल्याला तो एक तांदूळाचा दाणा आपण जे आता तुम्ही गुलाबाचं फूल वाहलं असेल बाप्पांना किंवा जास्वंदाचं फूल वाहलं असेल, तो दाणा आपल्याला त्या फुलावरती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे आणि मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ईद अक्षतम ओम ग गणपते नम. परत एकदा सांगते, ईद अक्षतम ओम ग गणपते नम. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला एक एक तांदूळाचा दाणा आपण बाप्पांना जे फूल अर्पण केलं आहे त्या फुलावरतीच हा तांदूळाचा दाणा अर्पण करायचा आहे. असे 11 तांदूळाचे दाणे आपल्याला अर्पण करायचे आणि आपली परत एकदा इच्छा बोलायची आहे, बाप्पांना मनोभावे वंदन करायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण आपल्याला करायचं आहे. किंवा तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता किंवा 3 वेळा म्हणू शकता किंवा 1 वेळा म्हणू शकता. आता सेवा आपल्या तुम्हाला जसा वेळ असेल, तुम्ही जसं पठण करू शकत असाल, तुमच्यामध्ये जेवढी श्रद्धा असेल, तुमची मनातून जेवढी इच्छा असेल ते तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. पण आपल्याला जो गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे त्याचा जो आकडा आहे तर तो आपल्याला विषम संख्येमध्येच घ्यायचा आहे. शक्यतो 3, 5, 7, 9, 11, 21 अशी आपल्याला विषम संख्येचा वापर करायचा आहे. तर तुम्ही जी कोणती सेवा करणार आहात ती फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून करा. या उपायाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण अंगारकी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी बाप्पांचे कोणतेही उपाय किंवा अगदी थोडी का होईना बाप्पांची आपण पूजा केली, सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होतं. बाप्पा ते आपल्याला प्राप्त करून देतातच देतात. असं तुम्हाला अशा पद्धतीने सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.